आज आपण जी घटना बघणार आहे ती घटना भयंकर आहेच, पण याच्यामधला मारेकरी किती निर्दयी होता, किती निष्ठुर होता. यानं 3 लोकांचा मर्डर केला आणि चहा बिस्किटं खात हा पोलीस ठाण्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी आरेरावीची भाषा बोलायला लागला आणि त्यानं त्या पोलिसांना सांगितलं, हे तुमचा थानाधिकारी कुठे आहे, मी 3 मर्डर करून आलो आहे. तर अशा पद्धतीनं अत्यंत वेगळे विचित्र अशा पद्धतीचा हा मर्डरर होता, खुनी होता. आणि ही घटना आणि अशा पद्धतीच्या खुन्यानं हे सगळं कसं घडवलं, का घडवलं होतं हे बघणार आहोत आपण आजच्या भागामध्ये. यासाठी आपल्याला जायचं आहे राजस्थानमध्ये. राजस्थान आहे त्या ठिकाणचा नागौर हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं पांडुकला नावाचं शहर आहे आणि या ठिकाणची एक कुंभार गल्ली आहे आणि त्या कुंभार गल्लीमध्ये किंवा त्या परिसरामध्ये दिलीप जगदीश सिंह कंवर यांचा परिवार राहतो आहे. आणि यांचं दिलीप कंवर जे आहेत त्यांचं वय साधारणपणे 45 वर्षाचं आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहे, त्यांचं नाव आहे राजेश कंवर, यांचं वय साधारण 42 वर्षाचं आहे आणि यांना 2 मुलं आहेत. मोठा मुलगा आहे, त्याचं वय साधारण 25च्या आसपासचं आहे, नाव आहे मोहित दिलीप कंवर आणि एक 15 वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव आहे प्रियंका. आता हा परिवार सुखी आहे, समृद्ध आहे, घरची परिस्थिती चांगली आहे, घर, दुकान, पैसा, सगळी साधन सामुग्री आहे. आता दिलीप कंवर जे आहेत त्यांचं ज्वेलरीचं दुकान आहे आणि दुकान चालवून त्यांच्या घराचा, परिवाराचा उदरनिर्वाह चालवत आहेत. आणि मुलगी जी आहे ती त्यांची दिव्यांग आहे आणि मुलाचं शिक्षण त्याच परिसरामध्ये सुरू होतं किंवा झालेलं होतं. आणि मुलगा जो आहे तो दुकानामध्ये सुद्धा बसायचा, वडिलांना मदतीचा हातभार लावायचा, त्या दुकानामध्ये पैशाची रिकव्हरी तो पाहायचा. तर अशा पद्धतीनं हा परिवार होता, व्यावसायिक परिवार होता. तारीख आहे 30 डिसेंबर 2023. तर इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, सगळं काही ठाक होतं. पण 31 डिसेंबर 2023पासून मात्र ह्या सगळ्या गोष्टीला एक वेगळं वळण लागलेलं होतं, धक्कादायक प्रकरण समोर आलेलं होतं. ठिकाण आहे पाडुकला पोलीस ठाणे. वेळ आहे सकाळी साधारण 8 वाजताची आणि वर्षाच्या शेवटचा तो दिवस होता आणि त्यावेळेस एक तरुण चहा बिस्किट खात ठाण्यामध्ये पोहोचला होता. आता ठाण्यामध्ये म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये. आता सकाळी पोलीस काही कामावरती आले होते, काही कामावरून निघालेले होते आणि ड्युटी बदलाची गडबड गडबड चाललेली होती. आणि ही सगळी चालू असताना, ही सगळी तयारी चालू असतानाच पोलिसांनी त्या तरुणाला पाहिलं. त्या तरुणानं आवाज दिला, ए, तुमचा थानाधिकारी कुठं आहे? मी 3 जणांचा मर्डर करून आलो आहे. आता सगळ्यांना हे ऐकल्यानंतर झटकाच बसला. पोलीस कर्मचारी हे हादरले होते आणि पोलिसांनी त्याच्याकडून माहिती घेतली, तरुण कोण आहे, कुठला आहे, कुठून आला आहे, यानं खरंच कुणाची हत्या केली आहे का, खरं बोलतोय का, का हा वेडा आहे, मानसिक रुग्ण आहे. तर त्याबद्दल पोलिसांनी तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस आले त्या ठिकाणी, त्यांनीसुद्धा माहिती घेतली. त्या तरुणाने आपल्या परिवारातील 3 सदस्यांची हत्या केली अशी माहिती त्यानं दिलेली होती. मग पोलिसांनी त्याचं नाव विचारलं. त्याचं नाव होतं मोहित दिलीप कंवर.
आता पोलीस ठाण्यामध्ये तो सरेंडर झालेला होता. पोलिसांनी ही सगळी माहिती घेतली आणि पोलीस त्याच्या घरी पोहोचले. घरी अत्यंत धक्कादायक विदारक असं दृश्य होतं. घरामध्ये 3 मृतदेह पडलेले होते. घरात सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता. क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती, तुकडे तुकडे करण्यात आले होते. वडील दिलीप कंवर, आई राजेश कंवर आणि बहीण प्रियंका यांचे हे मृतदेह होते. तिघांनाही कुऱ्हाडीनं किंवा धारदार शस्त्र, विळा वगैरे अशा शस्त्रानं त्यांच्यावर वार केले होते, त्यांना ठार केलं होतं, त्यांची हत्या केलेली होती आणि मोहितनं हे सगळं कबूल केलेलं होतं. मात्र पोलिसांना कळत नव्हतं की यानं यांच्या हत्या का केल्या होत्या, आई वडील आणि बहीण यांची हत्या हा का करेल, कारण काय असू शकतं. आता दुसरीकडं या हत्या झाल्या ह्याची माहिती सगळीकडं कळली, खळबळ उडालेली आहे. पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी पोहोचलेला आहे. फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि हे सगळी मंडळी तिथं आलेत. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे. शेजारी पाजारी सगळ्यांना माहीत झालेलं होतं, सगळ्यांना धक्का बसलेला होता आणि पोलिसांनी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आणि त्या पोलिसांनी शेजारी राहणारी लोकं होती त्यांच्याकडून या कुटुंबाबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली किंवा हा जो खुनी आहे त्याच्याबद्दलची माहिती घेतली. त्यावेळेस त्यांच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की तो जो तरुण आहे तो असं करू शकत नाही, तो अत्यंत शांत आहे, संयमी आहे, वडिलांना मदत करतो आहे, काम असेल तरच तो बोलतो आहे, कुणाच्या आध्यात नाही, कुणाच्या मध्यात नाही, कुणाचं देणं नाही, कुणाचं घेणं नाही आणि जर काही काम नसेल तर तो भला त्याचा मोबाईल भरा, अशा म्हणजे मोबाईल भरा वगैरे असं अशा पद्धतीनं त्याचं काम होतं. म्हणजे एकदम असा त्रयस्थ अशा पद्धतीनं तो वागत होता, शांत संयमी होता आणि त्यामुळे तो असं करणं शक्य नाही. पण पोलिसांच्याही नेमकं लक्षात येत नव्हतं की नक्की काय घडलंय, कारण हा तर म्हणतोय की मी खून करून आलोय. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या जो संशयित आरोपी आहे त्याच्याकडे तपासाला सुरुवात केली, त्याला विश्वासात घेतलं आणि हत्या का केल्या हे विचारण्यात आलं होतं. आता मोहित जो आहे तो आपल्या आईवडिलांच्या बरोबर ती राहत होता. घरचं ज्वेलरीचं दुकान होतं, तो दुकान सांभाळत होता आणि वडिलांनी काही लोकांना जे उधारी पैसे दिलेले असतील किंवा ज्वेलरीच्या पैशाची रिकव्हरी ह्या सगळ्या गोष्टी हा तरुण करत होता. एका बाजूला तो त्या ठिकाणी कवर करत होता, पण ते अनेक वेळा असा प्रश्न होता की काही ठिकाणी रिकव्हरी होत नव्हती, त्याच्यामुळे वडिलांमध्ये आणि त्याच्यामध्ये वाद होत होता, भांडणं होत होते. आणि दुसरी गोष्ट की घरामध्ये इतर काही वाद होते, इतर काही गोष्टी होत्या की ज्याच्यामुळे सुद्धा त्याचं घरामध्ये भांडण होत होतं. हा मुळामध्ये शांत होता, संयमी होता, पण पाठीमागच्या काही काळापासून ह्या सगळ्याचे त्याचा म्हणजे त्याला डिप्रेशन वाढायला लागलं होतं आणि याच्यामुळे तो परेशान झालेला होता. वडील रागवतील त्याच्यामुळेही तो निराश झालेला होता. घरगुती वाद होते याच्यामुळेही ह्या सगळे प्रॉब्लेम येत होते. आणि 30 डिसेंबर 2023ला रात्री हा म्हणजे वडील, बहीण, किंवा आई ही सगळी मंडळी जेवण करून झोपलेली होती. नंतर हा मोहित घरी आला, सगळेजण झोपले होते. रात्रीच्या अंधारामध्ये अचानकपणे मोहित उठला आणि त्यानं घरात पडलेला तो विळा किंवा कुऱ्हाड होती ती उचलली आणि त्या या घरच्या लोकांवरती त्यानं वार करायला सुरुवात केली आणि झोपेमध्येच त्यांना ठार मारलं. त्याच्यानंतर रात्रभर हा त्या मृतदेहाबरोबर बसून होता आणि सकाळी 7 वाजता दूध देणारा त्या ठिकाणी आला होता आणि त्यावेळेस मोहितनं दरवाजा उघडला आणि आम्हाला दूध नको आहे, घरातले सगळे गावाला निघून गेलेत असं सांगितलं, दरवाजा बंद केला. आता त्या दूधवाल्याला थोडीशी शंका आली, अशा पद्धतीनं तो बोलत होता वगैरे, मात्र त्याचं काम होतं, त्याला नंतर लोकांना दूध द्यायचे होते, नाहीतर लोकं नंतर त्याचं दही काढतील आणि त्याच्यामुळे मग त्याला त्याच्या कामावर जायचं होतं, त्यामुळे त्यानं इकडं काही जास्त लक्ष दिलं नाही आणि त्याच्यानंतर तो निघून गेला. आता नंतर मग त्या मोहितनं विचार केला आणि नंतर तो घराच्या बाहेर पडला, दरवाजा बंद केला, नंतर चहाच्या टपरीवरती गेला, त्या ठिकाणी चहा बिस्किट घेतलं आणि खात खात पांडुकला या पोलीस स्टेशनमध्ये तो आला आणि या ठिकाणी त्यानं पोलिसांच्या समोर सरेंडर केलं होतं. त्याच्या चेहऱ्यावरती त्याला कोणतीही भीती नव्हती किंवा आपण काय केलं याचा पश्चाताप तिथं जाणवत नव्हता. त्यानं तिघांची हत्या केल्यावरती स्वतः देखील आत्महत्या करण्याचा विचार पण केला होता. मोबाईलवरती आत्महत्या कशी करावी याच्याबद्दलची माहिती त्यानं सोशल मीडियावरती सर्च केली होती, मात्र त्याला स्वतःची हत्या मात्र तिथं करता आली नव्हती आणि नंतर तो पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला होता. आणि पोलिसांनी हे देखील सांगितलं की त्याची मानसिक स्थिती ठीक नव्हती आणि त्यामुळे त्यानं अशा पद्धतीच्या घटना घडवल्या असतील. आता या सगळ्या गोष्टीचा अजून तपास चालला आहे, याच्यामध्ये कदाचित काही वेगळी माहिती, नवी माहिती जो आपल्यासमोर येऊ शकते. आणि हे सगळं घडण्याला हेच कारण आहे का, का इतर काही गोष्टी होत्या, इतर काही गोष्टी की ज्या समोर आलेल्या नव्हत्या ते भविष्यकाळामध्ये समोर येईलच. पण या सगळ्या किंवा अशा पद्धतीच्या घटना ज्या असतात, आता ही घटना याच्यावरती अजून तपास चालला आहे, पण अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत त्या घटनांचा विचार करू आपण तर सध्या मोबाईल, TV आणि मीडिया याच्यामुळे आपली तरुण पिढी जी आहे ते आत्मकेंद्रित बनत चालली आहे आणि घर, काम आणि मीडिया एवढंच यांचं जग आहे आणि मग बाहेरच्या जगाची यांना जाणीव राहत नाही आणि मग थोडाफार जरी संघर्ष झाला तरी ही मुलं डिप्रेशनमध्ये जातात आणि मग नको त्या घटना घडतात. आणि अनेक घरामध्ये आपण बघतो की तरुण मुलं किंवा आईवडील यांच्यामध्ये संवाद नाही आहे, सतत वाद होत राहतात, घरामध्ये सतत किरकिर असते. त्याच्यामुळे ही जी तरुण पोरं आहेत ती घरातनं सकाळी बाहेर पडतात, रात्री उशिरा घरी येतात आणि त्याच्यामुळे मुलं चुकीच्या मार्गाला जाण्याची शक्यता आहे. याचा विचार आईवडिलांनी केला पाहिजे आणि आपल्या या लाईफस्टाईलमध्ये बदल केला पाहिजे. त्यानंतर जर कुणी मानसिक आजार म्हणजे कोणाला असतील किंवा तर त्या गोष्टी नाकारू नका, कारण मानसिक आजार ही काही चूक नाही आहे किंवा डिप्रेशन येणं किंवा मनाला त्रास होणं या गोष्टींना त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि जवळचे जे तज्ज्ञ असतील त्या त्या तज्ज्ञांकडे जावं आणि त्यांच्याकडून सल्ला घ्यावा आणि योग्य तो उपचार करावा. जर अशा पद्धतीच्या कोणाला डिप्रेशन असेल, कोणाला टेन्शन असेल, कोणाला काय अडचणी असतील तरी त्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेऊन त्याच्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा. बरं, आता या आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.